स्वामी शरणम मित्रांनो, आज सकाळी सकाळी लॉग स्टार्ट करत आहे. मी चाललेला आहे जुना विडी घरकुल सोलापूरमध्ये. तर तिथं आमच्या स्वामीचं गणपती गोडाऊन आहे. तर तिथला आज तुम्हाला लॉग दाखवणार आहे. तर गणपती मूर्ती कसं तयार करतात काय नाही त्याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता आणि या तुमच्या स्वामीला सपोर्ट करत हा व्हिडिओ पहा. हे बघा आमचे स्वामी, दोघं स्वामी लोक आहेत आमचे.
त्याचे मालक आहेत.
तर स्वामी व्हिडिओमध्ये पाहत असताना जरा अडथळा आला, कारण ट्रॉफिकमध्ये अडकल्यामुळं व्हिडिओ स्टॉप झाला. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर तुम्ही पाहताय मागं हे M I D C area आहे सोलापूरचा. सगळे कारखाने आहेत हे. त्या साईडलाही कारखाने आहेत आणि ह्या साईडलाही कारखाने आहेत. तर तिथून आम्ही चाललेलो आहे जुना विडी घरकुलमध्ये. तिथं गेल्यानंतर तुम्हाला गणपती गोडाऊन दाखवणार आहे. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू पहा आणि स्किप न करता पहा, म्हणजे आम्हाला ही व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत मिळेल तुमच्याकडून. तर व्हिडिओ तर व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू पहा व्हिडिओ. तर चला स्वामी, जुना विडी घरकुलला जाऊया आणि व्हिडिओमध्ये पूर्ण गणपती गोडाऊनची माहिती बघूया. स्वामी शरणम. हा मेला. स्वामी शरणम मित्रांनो, गणपती गोडाऊनला आलेला आहे बघा आम्ही. हेच आहे गोडाऊन, तुम्ही बघू शकता समोर किती छान दिसायला गोडाऊन. स्वामी चाललेत बघा आमचे तम्मोड स्वामी.
आ तर हे आहे गणपती गोडाऊनमध्ये आलेलं आहे मी. हे स्वामी, हे काय आणलं?
शेळी पण पा पालन करतोय.
शेळी पालन करत आहे आमचे स्वामी.
इथं पाठीमागं पण एक आहे.
वा वा, इथे काय बघा, शेळी पालन चालू आहे इथं. हे विकायचं आहे का? हे पूर्ण गोडाऊन आहे बघा, एवढं मोठं. अगोदरचं गोडाऊन होतं ना, तर ते ते पण आहे का? जरा ते जागा पुरी नाही म्हटल्यावर मग हे मोठं गोडाऊन घेतलं आहे बघा स्वामी आमचं. तर गोडाऊन कसं आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. स्वामींची मुलाखत घेऊ. एक दहा मिनिट वेट करा, स्वामी लोक तयार होते आमचे. हो स्वामी, झालं का नाही तयार?
चालू आहे, चालू आहे.
<laughs>
कपडे घेतला होता.
मित्रांनो, आमचे यल्लाप्पा स्वामी आहेत. भैरी स्वामीकडे बघा दहा बारा वर्ष झाले काम करता येते. लहानपणाची मैत्री आणि काम दोन्ही मिळून एकदम छान चालू आहे दोघांचं. इकडे बसलेत बघा बालाजी भैरी स्वामी. कधी भांडलात का हो दोघं स्वामी?
हम्म?
कधी भांडण केलं का दोघं?
नाही.
कधीच भांडला नाही?
ते नाही.
नाही, कारण कसं आहे, ते स्वामी बसलेत बघा तिथं लांब. ते स्वामी एक आवाज केला की स्वामी गप बसायला पाहिजे, अशी दोस्ती आहे यांची. <laughs> अजिबात भांडण करत नाही. काय करला हो बालाजी स्वामी? काय करला हो भैरी हे यल्लाप्पा स्वामी? <laughs>
पेपर मारायला बघा.
तर अशा प्र अशाप्रमाणे अगोदर गणपतीला पेपर मारला जातं फिनिशिंग येण्यासाठी ना. पेपर मारल्यानंतर तिकडं बालाजी स्वामीच दाखवतो तुम्हाला काय करतायत व्हिडिओमध्ये. हे पेपर मारल्याशिवाय होत नाही का फिनिशिंग?
होत नाही.
एका गणपतीला किती उशीर मारता तुम्ही फिनिशिंग असं?
तास जाते, तास दोन तास जाते.
तर बघा, एका गणपतीला फिनिशिंग करण्यासाठी दोन तास. तर आपण गणपती घ्यायला आल्यानंतर स्वामी गणपती एवढ्यालाच का तेवढ्यालाच का म्हणतो, ते चुकीचं आहे. तर या ह्या मागे यांचं मेह मेहनत एवढा आहे ना, तर सांगण्यात का नाही आहे, तर तुम्ही बघून सांगू शकता की किती मेहनत करतात ते. आपण गणपती घ्यायला गेलो की पाचशेला का हजारला का असं विचारतो, हे चुकीचं आहे. तर गणपतीचं मोल आपण ठरवणं हे चुकीचं आहे. चला बालाजी भैरी स्वामीकडे जाऊया आपण आता. मित्रांनो, स्वामी आमचे काम चालू केलेत बघा. तर आत्ता जे गणपती घेतलेत ते हातात त्यांनी त्याचं काय करणार आहे स्वामी तुम्ही? फिनिशिंग फिनिशिंग आणि पॉलिश करतात का? तर गणपतीला फिनिशिंग देऊन त्यानंतर पॉलिश करतात म्हण. फिनिशिंग देऊन पॉलिश केल्याशिवाय म्हणजे कलर आपण जे मारतो ना, कलर मारल्यानंतर एकदम
पॉलिश झाल्यावर फिनिशिंग,
पॉलिश झाल्यानंतर फिनिशिंग करतात म्हण. त्यामुळं काय होतंय,
नग सुप्रियर होते,
हां कलर सुपिरियर येते म्हणा, सुपिरियर
नग नग सुप्रियर सुप्रियर
न का सुपिरियर होत आहे का?
नग फिनिशिंग दिसते,
फिनिशिंग दिसतंय, कलर मारल्यावर एकदम असं चमकदार दिसतंय स्वामी. स्वामी भैरी स्वामीचा व्हिडिओ झालेला आहे. तर आता विनायक स्वामी म्हणून आहेत आपल्या जुन्या घरकुलमध्ये राहतात, तर ते काय करतायत बघूया पुन्हा. स्वामी काय करला?
कट्टा फिनिशिंग करायला.
तर गणपतीचं जे खालच्या बाजूला असतं ना कट्टा, तो कट्टा फिनिशिंग करतायत ते.
पाट पाट
काय सांगू इच्छिता तुम्ही तुम्ही गणपतीबद्दल?
काय सांगू,
<laughs> सांगा काय तर तुमचं मेहनत काय काय नाही, कशाप्रमाणे करता?
हे मॉडेलचं काम आहे गणपतीचं.
मॉडेल आहे का?
हम्म.
तर याला मॉडेल म्हणतात.
याला एक दोन तास लागतं बघा फिनिशिंग करायला, पूर्ण कंप्लीट व्हायला दोन तीन तास लागतात.
तर बघितलं स्वामी, प्रत्येक गणपतीला प्रत्येक कामासाठी दोन दोन तास म्हटल्यावर एका गणपतीला किती दहा तास जातं का?
जाता की.
बघा, तर बघा एका गणपतीला तयार करण्यासाठी एक मिनिमम दहा तास लागतो. तर आपण एकाच मिनिटात विचारून जातो की गणपती एवढ्याला का तेवढ्याला का, तर हे चुकीची गोष्ट आहे. तर असं शब्द कोणीही वापरू नये म्हणून नम्र विनंती आहे स्वामी. नाही, गणपतीचं मोल ठरवणं चुकीचं आहे स्वामी, कारण ह्या मागं तुमचं किती मेहनत आहे दिसतं नाही त्यासमोर. आपण बाजारात जातो गणपती गेल्या घ्यायला गेल्यावर तर समोरचा व्यक्ती म्हणतो की हजार रुपयाला गणपती, तर आपण ते फार विचार करतो हजार रुपयाला काय एवढा रेट कशाला. तर त्यामागं एवढं कारण आहे की आपलं मागचे जे लोकं जे गणपती तयार करतात तर ते किती कष्ट करतात ते गणपती तयार करण्यासाठी, ते हे तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून जरूर सांगा. तर या स्वामी लोकांना लाईक आणि कमेंट करायचं, आणि ह्यांना जर भेटायचं असेल तर तुम्हाला जुना घरकुलमध्ये यावं लागेल सोलापूरला. इकडं आमचे शुभांशु स्वामी काय करतायत बघू. शुभांशु स्वा-, स्वामी पूर्ण गणपती तयार केलेले आहेत बघा इथं. बघा किती छान तयार झाला आहे फिनिशिंग एकदम. वा वा वा.
टिंपू स्वामी. हां, तर अशा प्रकारे पूर्ण गणपती तयार होऊन झालेला आहे. तर चार स्टेप्समध्ये गणपती तयार होतो. पहिला बाला यल्लाप्पा स्वामी, तिकडनं बालाजी स्वामी, त्यानंतर विनायक स्वामी, मग इकडं आपलं शुभांशु स्वामीकडे येते गणपती. त्यानंतर मग अशा प्रकारे पूर्ण तयार होऊन मार्केटमध्ये जातो. ह्यानंतर कलर दिले जाते, पण ते कलरचे व्हिडिओ आता सध्याला नाही आहे आपल्याकडे. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात येईल. तर आजचं व्लॉग तुला स्वामी कमेंट करून सांगा आणि या ड्रायव्हर स्वामीला सपोर्ट करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं विसरू नका. स्वामी शरणमयप्पा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. स्वामी शरणम.